सिन्नर येथील माळेगाव एमआयडीसीमध्ये कॉपर वायरची चोरी करणारी चोरटी टोळी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील माळेगाव एमआयडीसी परिसरात हिंद सेफ्टी फायर या कंपनीतून तीनशे वीस के जी वजनाचे एक लाख अठ्ठावीस हजार किमतीची कॉपर वायर चोरी गेली होती. हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला असून दरम्यान नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेने कसून तप तपास करत या टोळीतील रघु सुनील रघुनाथ सोनार, राहणार नाशिक व इस्माईल याकूब खान हा परप्रांतीय असून मात्र सध्या राहणार इगतपुरी या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्यासह इतर सहा आरोपी देखील आहेत. दरम्यान संशयित आरोप संशयित आरोपी यांनी चोरी केलेल्या कॉपर वायरपैकी एकशे सत्त्याण्णव किलो कॉपर वायर जप्त केली. तसेच एक छोटा हत्ती पिकअप देखील जप्त करण्यात आला आहे. या कारवाईसाठी नाशिकचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपअधीक्षक मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस निरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टेळे, संदीप कडाळे, सतीश गुटे, आबा पिसाळ, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. D S four Marathi bureau report, Sinnar.